Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 या वर्षासाठी सातपूर कॉलनीतील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात प्राथमिक विभागासाठी शालेय परिवहन समितीची स्थापना करण्यात आली. परिवहन समितीच्या स्थापनेप्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे PSI Nalkande साहेब तसेच वाहतूक नियंत्रण शाखेचे भदाने यांना आमंत्रित केले गेले होते. तसेच विविध विकास संघटनेचे खजिनदार संपत आहेर, शाळेचे शिक्षणाधिकारी रायते, मुख्याध्यापक गुंडगळ, पर्यवेक्षक कासव यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित असलेल्या स्कूल बस चालक मालकांना विद्यार्थ्यांच्या वाहतूक संदर्भात उपस्थितांनी मार्गदर्शन केले. यावेळी स्कूल बस चालकांच्या बाजूने दिनेश चव्हाण, पत्रकार प्रकाश बागुल, मधुकर पाटील, सुनील रकिबे, भाऊसाहेब अहिरे यांनी विद्यार्थ्यांची वाहतूक करताना येणाऱ्या अडचणीबाबत PSIंना सूचित केले. त्यावर सातपूर पोलीस ठाण्याचे PSI Nalkande यांनी मोलाचे मार्गदर्शन करत स्कूल बस वाहनधारकांना टवाळखोरांचा होणारा त्रास याविषयी योग्य मार्गदर्शन करून अशा परिस्थितीत काय करावे याबाबत योग्य सल्ला दिला. तसेच वाहतूक शाखेचे भदाने यांनी वाहन चालवताना सीट बेल्ट सुरक्षेच्या दृष्टीने घ्यावयाची काळजी याबाबत योग्य मार्गदर्शन केले. तसेच मुख्याध्यापक गुंडगळ, शिक्षणाधिकारी रायते यांनी देखील मोलाचे मार्गदर्शन केले. या शैक्षणिक वर्षात समिती उपाध्यक्ष मधून मधुकर कासव तर सदस्य म्हणून पत्रकार प्रकाश बागुल यांची एकमताने निवड करण्यात आली. या बैठकीप्रसंगी प्रास्ताविक मुख्याध्यापक गुंडगळ सर तथा आभार कासव यांनी मानले. सूत्रसंचालन वाघ यांनी केले. तसेच फलक सजावट सोनवणे व बिब्बे यांनी केले. या बैठकीला स्कूल बस चालक दिनेश चव्हाण, मधुकर पाटील, ज्ञानेश्वर शेळके, सुनील रकिबे, भगवान पगारे, भाईदास माळी, भाऊसाहेब पाटील, भाऊसाहेब अहिरे, गोपाल निकुंभ, सुरेश पाटील आणि वाहन चालक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अपघात जसं सांगितलं की अपघात हा काय कोणी तुमचा विचारून होत नाही किंवा तुम्हाला माहितीतून होत नाही. तो अपघातच, त्याचं नावच अपघात आहे. तो अपघाताने घडतो तो अपघात. त्याची कल्पना तुम्हालाही नसते, त्याची कल्पना पीडितालाही नसते आणि पीडितलाही नसते, म्हणून त्याला अपघात म्हणतात. याच्यातून आपण बोध घेऊन सुधारण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व आपणाला माहीत आहेत. आपण सर्वजण सुजाण आहात, सुजाण नागरिक आहात, आपल्याला सर्व गोष्टीची कल्पना आहे. जास्तीत जास्त आपण आपल्या वाहनाचा सुधारित ज्या अपग्रेड असतील, ज्या परवानग्या असतील, त्या वेळच्या वेळेस होऊन अपग्रेड करत चला, जेणेकरून आम्हालाही तुमच्यावर कारवाईची वेळ येणार नाही किंवा तुम्हालाही आमच्याकडून विनाकारण कुठलाही त्रास होणार नाही. त्यामुळं आपण आणि आपल्या जीवनामध्ये हे कम्युनिकेशन असणं खूप आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्हाला काही अडचणी दिसतात, तुम्हाला तिथले लोकल एरियामधले पोलीस असतात, ते सांगू शकतात की सर, अशी अशी अडचण येत आहे, किंवा एखाद्या ज्या ज्या ठिकाणी शाळेचा टर्निंग पॉईंट असेल रस्त्याचा, त्या ठिकाणी शाळा सुटण्याच्या वेळेस किंवा भरण्याच्या वेळेस अचानक गर्दी होते, मुलं रश करत असतात, धावपळ होत असते, तिथं अपघात होण्याची शक्यता आहे. तुम्ही पोलीस.
तसं जाणू शकता. DIO ठेवला तर पोलीस ठेवा, जिथे लोक ठेवा, तिथपर्यंत पोलीस ठेवा. तर आपण त्याच्यामध्ये कम्युनिकेशन ठेवून त्याप्रमाणे आपल्याला जे काही मार्ग काढता येईल ते करू शकतो. परंतु आपलं तसं कम्युनिकेशन राहिलं नाही तर मग जेणेकरून एखाद्या वेळेस काही विचित्र घटना घडणार आणि त्याच्यानंतर मग आपले आपण बाह्य होणं हे अपेक्षित नाही आहे. सर्वजण आपण त्या अनुषंगाने सांगितल्याप्रमाणे कारवाई करा. आम्हाला जे सूचना असतील त्या आपण सांगा, तुमच्या आयोगाने त्या आपण सांगा, त्या आपण नक्कीच सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्याला आणि पोलिसांना दोघांनाही सुलभ वातावरण होईल असं एन्व्हायरमेंट क्रिएट करूया. तर आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी ही मीटिंग आयोजित केली. तर अशा मीटिंग नेहमी आयोजित करणं हे खूप आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या अडचणी असतील, आमच्या काही अडचणी असतील किंवा काही सूचना असतील त्या एकमेकांना मिळतील आणि एकमेकांना सुधारणा होऊन आपल्या सर्वांच्या मुलांच्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीने चांगली पावलं उचलता येतील, हा या मागचा उद्देश आहे. तर मी खरंच सरांचं आणि शाळेचं अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी मीटिंग आयोजित केली, आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आपल्यासोबत संवाद साधण्याची संधी दिली. त्याबद्दल मी विद्यालयाचं, सरांचं अभिनंदन करतो आणि आपण सर्व या ठिकाणी हजर होऊन सूचना ऐकून घेतल्या, त्या सुधारणा करसाल अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही समजू शकतो, पण प्रत्येक जण हे समजू शकत नाही. ठीक आहे, पाच बोटं सारखे नसतात. ठीक आहे ना. काही अंमलदार असे असतात जे प्रॉपर तंतोतंत कायद्याचं पालन करतात, काही समजून घेतात, काही आम्ही दुर्लक्षही करून देतो काही वेळेला, ठीक आहे बाबा विसरला असेल, ठीक आहे ना, कुणाचं काही टेन्शन असतं, कुणाचं काही टेन्शन असतं. पण तुम्ही लक्षात असू द्या, सीट बेल्ट लावत जा. प्रॉपर स्कूल बसचे जे गेट आहेत ते प्रॉपर लॉक झाले पाहिजे, त्याला लॉक पाहिजे. मग आतून लहान लहान मुलं असतात, ते गाडी जेव्हा चालते खड्ड्यातून जाते तर ते पकडून घेतात ते लॉक. ती सुरतची घटना तीच झाली, ती गाडी खड्ड्यात चालली गेली असेल, त्यांनी ते पकडलं, हँडल पकडलं आणि तो लॉक पकडलं तर ते लॉक फिरलं, फिरल्यामुळे काय झालं, ते गेट उघडलं आणि गाडीचा जो फ्लो पुढं असतो तर ते हवेमुळे ते गेट उघडलं आणि दोघं मुली पडल्या. ठीक आहे, तर असं होता नाही कामा नये, ते लक्ष राहू द्या. त्याच्यानंतर सरांनी सांगितलं ते याचं फायर एक्सटिंग्विशरचं, जर कुठं गाडीमध्ये आग लागली, काही झालं कारणास्तव, काही होऊ शकतं, वाहन आहे शेवटी काही होऊ शकतं, है ना. तर इन केस जर कुठं आग लागली गाडीमध्ये तर तुमच्याकडे फायरचं जे इक्विपमेंट आहे, फायर एक्सटिंग्विशर पाहिजे तुमच्याकडे सोबत. एक ड्रायव्हरकडे कुठं पाहिजे, एक मागं पाहिजे. त्याचं.
शिक्षण शाखा क्रमांक 3चे सन्माननीय PC भदाणे साहेब, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे खजिनदार श्री संपतराव आहेर साहेब, आपल्या वाहन चालक मालक, माझे सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी, आजच्या या सभेप्रसंगी सन्माननीय नळकांडे साहेब, सन्माननीय भदाणे साहेब आणि गुंदगड सरांनी महत्त्वाच्या सूचना केल्या. साहेब, आमच्याकडे 20 ते 25% विद्यार्थी विविध परिसरातून ते व्हॅन चालक आणि मालक घेऊन येतात. त्याच्यामुळे आमच्या शाळेचा जो पट आहे तर तो कधीच कमी पडत नाही. इतर शाळा विद्यार्थ्यांच्या पालकांच्या घरापर्यंत जातील, पण आम्हाला मात्र ॲडमिशन बंद करायला लागतात. तर यांच्यामुळे आम्हाला ती वेळ येत नाही. त्यामुळे खरं तर शाळेचे म्हणजे वाहनाचे तर मालक चालक आहेत, परंतु शाळेचे सुद्धा ते मालक आणि चालक आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हालाही सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांच्या भूमिकेमध्ये तुम्ही सुद्धा त्यांच्या आईवडिलांच्या भूमिकेत आहात. आमच्यावर जितका विश्वास असतो की आईवडिलांनंतर शिक्षकांवर विश्वास असतो, तितकाच विश्वास तुमच्यावर पण असावा, तो असला पाहिजे. तर तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही, विद्यार्थ्यांची कधीच तुम्हाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.